कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात 21व्या महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ इंद्रधनुष्य युवक महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले. चला हवा येऊ द्या. फेम अभिनेत्री श्रेया बुगडे यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. अध्यक्षस्थानी कुलगुरू व्ही. एल. माहेश्वरी होते. प्रमुख अतिथी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू प्रा. विजय फुलारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रविज्ञान विद्यापीठाचे कुलगुरू कारभारी काळे उपस्थित होते. श्रेया बुगडे यांनी आपल्या मार्गदर्शनात आई-वडिलांना अभिमान वाटेल असे आयुष्य जगण्यासाठी ध्येय ठेवा आणि ते साध्य करा. आपल्या प्रतिभेचा उपयोग समाजाच्या प्रबोधनासाठी, राष्ट्राच्या निर्मितीसाठी आणि राष्ट्राच्या जागरणासाठी करा. ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि सई ताम्हणकर यांची मिमिक्री करून उपस्थितांची फरमाईश पूर्ण केली. व्ही. एल. माहेश्वरी महोत्सवाची सुरुवात शायरीने केली. वंदे मातरम हे गीत राष्ट्राच्या ऐक्याचे व शौर्याचे प्रतीक आहे. विद्यार्थ्यांनी संधीचे सोने करावे, कौशल्य आत्मसात करावे व देशाच्या विकासासाठी योगदान द्यावे, असे ते यावेळी म्हणाले. विद्यापीठात यापूर्वी झालेल्या युवक महोत्सवात कार्याध्यक्ष म्हणून काम केलेल्या दिलीप पाटील, ए. एम. महाजन, दीपक पाटील, राजेंद्र नन्नवरे आणि नितीन झालटे यांचा गौरव करण्यात आला. यावेळी विविध प्राधिकरणाचे सदस्य, अधिष्ठाता अनिल डोंगरे, साहेबराव भुकन, अधिसभा सदस्य स्वप्नाली महाजन, अमोल सोनवणे, नितीन ठाकूर, दीपक पाटील, भानुदास येवलेकर, केदारनाथ कवडीवाले, दिनेश खरात, अमोल मराठे, सुनील निकम, केतन ढाके, जयंत उत्तरवार, नेहा जोशी, मीनाक्षी निकम, विशाल पराते, कीर्ती कमळजा, संदीप नेरकर, डॉक्टर धीरज वैष्णव, मंदा गावित, प्रा. सखाराम पाटील, गजानन पाटील, प्राचार्य I. D. Patil, doctor Rishikesh Chittamwar, Vaishali Varade, नवसंशोधन नवोपक्रम व सहचर्य मंडळाचे संचालक डॉक्टर राजेश जवळेकर, डॉक्टर आशुतोष पाटील, संचालक क्रीडा विभाग डॉक्टर दिनेश पाटील, विद्यापीठ प्राशालेचे संचालक, शिक्षक, अधिकारी व शिक्षकेतर कर्मचारी सदस्य, सहभागी विद्यापीठांचे विद्यार्थी व संघ व्यवस्थापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मॅडम, आज इंद्रधनुष्य 2025च्या उद्घाटिका म्हणून आपण जळगावमध्ये आला होता, काय नेमके भावना?
फार मोठ्या सन्मानाची गोष्ट आहे आणि मला फार आनंद झालेला आहे की वयाच्या इतक्या आधीच्या टप्प्यावरती मला इतक्या मोठ्या महोत्सवाची उद्घाटिका म्हणून बोलवलं. खरं तर हा माझा सन्मान मी समजते. याच निमित्ताने जळगावला पुन्हा एकदा येता आलं आणि जसं आपल्याला माहितीच आहे की जळगावला खूप मोठा सांस्कृतिक वारसा आहे, तर तिथल्या मंडळींशी एकरूप होता आलं, इथल्या सगळ्या युवा पिढीशी बोलता आलं, त्यांच्याशी हितगुज साधता आलं, याचा फार आनंद आहे.
मॅडम, आपण कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आलेले आहात आणि त्यांचंच नाव आता बहिणाबाईंच्या नावाने दिलेलं आहे. काय नेमकं त्या भावना आहे?
मला असं वाटतं की इथल्या वास्तूमध्ये जसं कुलगुरू सर मगाशी त्यांच्या भाषणात म्हणाले उद्घाटनाच्या की या वास्तूमध्ये त्यांचा वास आहे हे आपल्याला जाणवतं. त्यामुळे मी जेव्हा इथे सकाळी आले तेव्हा मला सुद्धा एक्झॅक्टली हीच भावना वाटली आणि म्हणूनच अत्यंत योग्य व्यक्तिमत्वाच्या नावावरती ह्या विद्यापीठाचं नाव दिलं गेलेलं आहे असं मला वाटतं.